महाराष्ट्राच्या इतिहासातला अत्यंत सुवर्ण अक्षरांनी लिहावा असा हा दिवस मराठा आरक्षणाच्या संदर्भात गेले अनेक वर्ष चालू असलेल्या लढ्याला मान्य मनोहर दादा जरंगी यांनी दिलेला अंतिम स्वरूप आणि त्याला माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब यांनी दिलेला सकारात्मक प्रतिसाद याच्या या अनुषंगाने या महाराष्ट्रामध्ये आज खऱ्या अर्थाने ही तिसरी दिवाळी साजरी झाली पहिली आपली नैनित दिवाळी असते जी दरवर्षी खालाबाद प्रमाणे येणारी दिवाळी दुसरी दिवाळी हिंदू जणांनी साजरी केली ती रामनवमीला आणि मराठा समाजाने दिवाळी साजरी केली ती खऱ्या अर्थानं आज या महाराष्ट्रातल्या मराठी समाजाला जे आरक्षणाचं सगळ्यात महत्वाची मागणी पूर्ण झाली त्यामुळे मी मान्य मनोज दादा गरांजींसमोर मतमस्तक होतो आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांचे मनापासून आभार मानतो आणि खरोखर मला अभिमान आहे का मी अशा नेत्याचा तालुका ठेवते का जनतेनं मागावं आणि त्यांनी सगळं हाताने द्यावं मान्य नामदार एकनाथ शिंदे सारखी मोठी छाती असलेला सर्वसामान्यांचा लोकप्रतिनिधी या आधी महाराष्ट्राने कधी पाहिला नाही ज्यावेळी ते दरड कोसळण्याची जी ईर्षावाढीची घटना घडली त्यावेळी खरोखर त्या कामगारांचं मनोधैर्य खचलं होतं एनडीआरएफच्या टीमच्या एका जवानाचा हृदयविकाऱ्याने मृत्यू झाला ती माणसं हदकलेल्या अवस्थेत असताना मान्य नामदार जी शिंदे तिथे गेले आणि त्यांचा उत्साह वाढला ईर्षा सामान्य माणसाला जीवनदान देण्याचं काम मान्य नामदार एकनाथ शिंदेनी केलं कुठं मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरचा अपघात असो किंवा समुद्रीवरचा समृद्धी महामार्गावरचा अपघात असो एकनाथ शिंदे कुठं वे मोठ्या कार्यक्रमाला जातील नाही जातील माहीत नाही जा पण ज्यावेळी सर्वसामान्य माणसावर दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो त्यावेळी मान्य नामदार एकनाथ शिंदे हे सर्वसामान्य माणसाबरोबर असतात आणि अशा नेत्याचा मी ताणिका प्रमुख असल्याचा मला सार्थ आज नाही दांधाने या कालच्या आंदोलनामध्ये त्यांनी स्वतःच्या व्यक्ती मदत कक्षाचे जे प्रमुख आहेत म्हणजे जी चेवटे साहेब या चिवटे साहेबांना मनोज दादांच्या तब्येतीकरता खास त्यांच्या जवळ कायमचं ठेवलं तर मनोज दादांच्या तब्येतीला काही कमी जागा झाले नाही पाहिजे सरकार मराठा आरक्षणाच्या बाबतीत सकारात्मक आहे पण यापूर्वीचा अनुभव विचारात जाता विश्वास ठेवायला कुणी तयार नव्हतं कारण स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांना या मराठा करता स्वतःचा प्राण त्याग करावा लागला मागच्या आंदोलनामध्ये शेहेचाळीस जणांनी हौतात्म्य पत्कर पत्करलं अशा अवस्थेमध्ये मराठा आरक्षण मिळणारच नाही ज्या मन स्थितीत असलेला मराठा समाज मनोज दादांनी त्यांचं मनदैर्य जागृत केलं आणि खऱ्या अर्थानं मनोज दादांचं तर त्यांच्या पुढे मतमस्तक व्हावं असं एवढं मोठं काम त्यांनी केलं या महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळाचे अनेक मंत्री अरे आमचे कुरबी ही जात मंडल आयोगात आहे आणि कुंबीत जात जर मंडल आहे का तिला आरक्षण आहे ना आमचे जर कुंबीचे दाखले निघतात ते दाखले देण्यासाठी एवढी किचकीच किती या मराठा समाजाला त्या दाखले मिळवण्याकरता त्रास झाला आणि पितृसत्ताक जात ही पितृसत्ताक मानली जाते आपल्याकडे पितरू शकता ज्या त्या बाजूचे जे नाते आमचे ऑलरेडी कुंबी आहेत एक वेगळा असं थोडाच त्याचा पण उद्याच काहीतरी पराचा कावळा करून मराठा समाजाला कुंडी आणि ओबीसी आरक्षणापासून त्यांनाही डावलण्याकरता जे भलं मोठं जे षडयंत्र होत ते षडयंत्र आदरणीय मनोर दादा विरवून लावलं आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा खऱ्या ना खरं म्हणून त्याला कोणाच्याही दबावाला बळी न पडता जे मराठाला समाजाला आरक्षण दिलं त्याच्याबद्दल मी त्यांचा तमाम मराठा समाज वतीनं आणि महाराष्ट्राच्या वतीनं मी त्यांचं आभार आहे त्यांचे निश्चितच त्यांचे मनोज दादांचे आणि माननीय आमदार एकनाथ शिंदे साहेबांचे ऋण हा मराठा समाज कधीच पडू शकणार नाही त्यांनी ऐतिहासिक घटना आमच्या डोळ्यासमोर ही घटना घडली याचा निश्चितपणानं आम्हाला अभिमान आहे आणि माननीय आमदार एकनाथ शिंदे साहेबांना भविष्यात सुद्धा अजून पाच पावत्या वर्ष असेच भेटो की ज्यावेळी महाराष्ट्राचं मराठा समाजाचं सर्वात गैर गरीब जाती पातीच्या पलीकडे जाऊन काम करणारा मुख्यमंत्री अगदी मुंबईचे मुंबईचे नाणे तंबुच्या गटावर उतरून पाहणी करणार आहे मुख्यमंत्री सर्वसामान्यांचा नेता हा सर्वसामान्यांचा नेता ने ने हो। असा तिवत राहो ही परमेश्वर मी प्रार्थना करतो आणि मनोज दादांना आणि मान्य नामदार एकनाथजी शिंदेसाहेबांना परमेश्वराने शतायुषी करावं अशा प्रकारची इच्छा परमेश्वराकडे प्रार्थना करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र